सातारा, रायगड, रत्नागिरी, ठाणे जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची हजेरी. शाळा महाविद्यालयांना उद्या सुट्टी जाहीर. दिवसभर पुण्यात पावसाचा हाहाकार. खडकवासला धरणातनं विसर्ग सुरू झाल्यानं पुणेकर पुन्हा चिंतेत. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. अजित पवारांकडून पुण्यातील एकता नगरमध्ये पूरस्थितीची पाहणी. मृतांच्या कुटुंबियांना पाच लाखांची मदत, अजित पवारांची घोषणा. लवासामध्ये पावसामुळे दरड कोसळून दोन विला ढिगाऱ्याखाली, दोन ते चार जण बेपत्ता, स्थानिकांची माहिती. साताऱ्याच्या कोयना धरणातनं पाण्याचा विसर्ग सुरू. सहा दरवाजांमधनं दहा हजार क्युसेकनं विसर्ग. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. कोल्हापुरात पंचगंगा नदीनं धोका पातळी ओलांडली. मुसळधार पाऊस कायम. जिल्ह्यातील एक्क्याऐंशी बंधारे पाण्याखाली. कल्याणमध्ये खाडीच्या पाणी पातळीत वाढ. खाडी किनारी राहणाऱ्या नागरिकांच्या घरात पाणी. रेती बंदरासह सिटी पार्क पाण्याखाली. तुळशी आणि विहार पाठोपाठ तानसा आणि मोडक सागर सुद्धा ओव्हरफ्लो. मुंबईतल्या सात तलावांमध्ये सहासष्ट टक्के पाणी साठा. माझ्या पदाधिकाऱ्यांना काहीही करून सत्तेत बसवणार, राज ठाकरेंचा निर्धार. विधानसभा निवडणूक स्वबळावर लढवण्याचा निर्णय. कांदा साठवणुकीसाठी नाशिक, संभाजीनगरसह सोलापूरमध्ये कांदा महाबँक. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्र्यांचा मोठा निर्णय. अणुऊर्जेच्या सहाय्यानं कांद्याची नासाडी थांबवणार.